youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
शिवशक्ती मित्र मंडळ लाईन अळी पनवेल तर्फे बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी गौरा गणपतीचे आगमन झाले. यावेळी गणेश भक्तांची गणरायांच्या दर्शनासाठी सर्वाधिक उपस्थिती पाहायला मिळाली. तसेच भाविकांनी गणरायाच्या दर्शन आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विविध किल्ल्यांचा देखावा इथे पाहायला मिळाला. यावेळी शिवशक्ती मित्र मंडळचे संस्थापक रमेश गुडेकर, अध्यक्ष संदीप पाटील, उपाध्यक्ष रवी गोरे, कार्याध्यक्ष खंडेश धनावडे, समीर कदम, प्रकाश वाघे, सहकार्याध्यक्ष प्रवीण पोवार, संयुक्त चिटणीस प्रशांत नरसाळे, हिशोब तपासनीस अरुण ठाकूर, खजिनदार संतोष तळेकर, सहखजिनदार अनिकेत जाधव आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
विघ्नहर्ता गणपती म्हणून आता असंच नव्याने आमचे नाव आमच्या मंडळाच्या लोकांनी ठोकलेलं आहे. शिवशक्ती मित्र मंडळाचा हा गणपती आज अनेक वर्ष म्हणजे आम्ही लोक 25 वर्ष 75 ही ती आम्ही ती साजरी करायला जात नाही, तो आमचा हे नाही, पण आमच्या सातत्याने आम्ही सेवा करतोय आणि गणपती ती मानतो आणि प्रत्येक वेळेला तो आम्हाला चांगल्यात चांगली गोष्टी करायला एकंदरीत आशीर्वाद देतो. आणि त्याचप्रमाणे आजचा जो विषय घेतलेला आहे आमच्या मंडळाने तो फार महत्वाचा आणि मोलाचा आहे. आज इतिहासाचा दाखला आज आपण इतर कोण देत नसेल पण तो आपण देतोय आपल्या कार्यक्रमातून, कारण 300 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले. आज त्याचा जे आज संयोजन करायला पाहिजे ते आज आपण ते करत नाही. आपले फक्त इतिहासकार एकमेकाची पाय खेचणं अशाच पद्धतीने आज त्यांचा इतिहास चाललेला आहे. म्हणजे आपला जो इतिहास आहे, जर शिवाजी महाराज आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव पाहिलं तर पोटात येणारा म्हणजे पोटातून येणारा जो मुलगा आहे तो छत्रपती शिवाजी महाराज त्याला समजतो, पण आपल्या इतर लोकांना समजत नाही. फक्त राजकारणी लोक शिवछत्रपती महाराज की जय अशा पद्धतीचा उपयोग करून आज आपलं त्याचं संपूर्ण व्यवहारिक दृष्ट्या त्याच्याकडे ते पाहतात पाहिला. पण आज जे काय 12 किल्ल्यांचा जो आपण जो विषय घेतलेला आहे तो याच्या पूर्वी फार पूर्वीपासून तो व्हायला पाहिजे होता. आणि जसं इतर प्रांतात जसं आपण जयपूर इकडे तिकडे गेले तर त्यांची जी निगा राखतात, त्यांचं जे तिथलं सौंदर्य त्यांनी जे जपलेलं आहे त्यांच्या त्या किल्ल्यांचे, आपल्या इथं महाराष्ट्रात तसं कोणी जपलेलं नाही. आपल्या इथं नुसता भ्रष्टाचार चाललेला आहे, पैसे खाणं. आणि आपलं आज जर त्या सर्व लोकांनी जर ठरवलं तर आपले सर्व किल्ले ते स्वतः करू शकतात. एवढा त्या पैशाची त्यांना येणं आहे त्यांचं. आणि तो जर योग्य ठिकाणी जर वापरला, तो अशा ठिकाणी वापरला तर खरोखरच मला वाटत नाही की आज आपल्या इतर कुणाचं नाव घेण्याची गरज आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज, आज इतिहासच असा सांगतो की शिवछत्रपती शिवाजी महाराज आज महाराष्ट्रात झाले नसते तर तुम्ही आम्ही कोणच नसतो. ही जी परिस्थिती आणि आता जे लोकांना काय जाग आलेली आहे ती खरोखर फार महत्वाची आहे. आणि हे जे किल्ले जे आज हे जे करणार आहोत आपण करतोय त्याचे सगळे म्हणजे इतका सुंदर त्याचा तर व्हावे, नुसतं करून काय फायदा नाही किंवा आम्ही हे करतो म्हणून काय फायदा नाही, ते अंमलात यायला पाहिजे. आणि ते अंमलात येण्यासाठी तुम्ही आम्ही आता तरुण जो वर्ग आहे तो ह्याच्या त्याच्या राजकीय दृष्ट्या ह्याच्या त्याच्या पक्षाच्या पाठीमागे लागण्यापेक्षा ह्याच्या मागे लागावं हे माझं मत आहे. आणि आज काय झालं, पक्ष पक्षी झालेली आहेत, ते सैरावारा भटकतात आणि आपले लोक एकमेकाशी मारामार करतात आणि कुठेतरी एका झाडाखाली येऊन त्याचा विचार करीत असतात. आणि झाडाच्या वरती ज्यावेळेला पाहतात त्यावेळेला आपले हे जे नेते लोक आहेत ते एकमेकाचा मुका घेताना पाहतात आणि मग त्यांना समजतं, अरे आपण ज्या लोकांसाठी भांडलो पण आज आपले लोक काय करतात एकमेकांसोबत. त्याच्यामुळे आपण आपली ताकद शक्ती वाया ना आपल्या अस्तित्वाची एकंदरीत हे आहे ते त्यांनी त्या अस्तित्वासाठीच जगायला पाहिजे. आणि आपला हा तरुण वर्ग हा स्वतःच्या अस्तित्वाची त्याला जाणीव व्हायला पाहिजे, तरच आज आपण महाराष्ट्र चांगला घडवू शकतो. आणि इतिहासाच्या प्रेरणेने आणि आता छत्रपती नाव नुसतं घेऊन जय जयकार करून होणार नाही, तर त्यांच्या प्रेरणेने आपण आज आपण महाराष्ट्रामध्ये चांगलं काहीतरी करू शकतो असं एक तुमच्या समोर ठेवलेला एक ठेवा आहे आणि तो जतन करणं आपलं काम आहे. एवढं बोलून माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. सर्वप्रथम शिवशक्ती मित्रमंडळातर्फे आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज हा आपण इथे देखावा बघत आहात ते आत्ताच युनेस्को तर्फे आपल्या महाराष्ट्रातल्या म्हणजे भारतातल्या एकूण 12 किल्ल्यांना जो जागतिक दर्जा दिलेला आहे त्यातले 11 किल्ले हे महाराष्ट्रातले आहेत आणि एक तामिळनाडूतला आहे. आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे. जशी आपली संत भूमी आहे तशी आपली ही मराठ्यांची आणि वीरांची आणि शौर्यांची भूमी आहे. आणि ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी हे प्रचंड साम्राज्य निर्माण केलं आणि मुघल शक्ती असतील किंवा जी परकीय आक्रमण होती त्या परकीय आक्रमणांसमोर न झुकता छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा असा आणि सर्वसामान्य गोरगरिबांचा असं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्या सगळ्या गोष्टी आपल्याला नक्कीच अभिमानास्पद आहेत. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपणच ज्या आपण आपल्याच किल्ल्यांवर जातोय तिथेच आपल्यापैकी काही जण तिथे जाऊन केर कचरा करतायत किंवा आपण म्हणतोय दुर्गंधी निर्माण करतायत, असं होऊ नये आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जावा या उद्देशाने मंडळातर्फे हे जे किल्ले आपले आहेत ते आपलं शौर्याचं प्रतीक आहे आणि त्याची देखभाल करणं हे आपल्या हातात आहे. हे येणाऱ्या पिढीला सुद्धा कळावं आणि एक सशक्त आणि समृद्ध समाज निर्माण व्हावा याकरता हा केलेला देखावा आहे.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.